तर मंडळी नमस्कार. आज आपण छानशी थंडगार आणि मस्त अशी recipe बघणार आहोत आणि त्या recipe साठी काय घ्यायचं आहे तर आता आपण सुरुवात करू. इथं मी केळं घेतलं आहे. पहिलं केळं घेतलं, ते सोलायची जी व्हिडिओ होती ती स्किप झाली. आता हे दुसरं केळं सोलून झालेलं आहे आपलं आणि आता त्याचे तुकडे करायचे. इथे मी मध्ये दोन तुकडे केले आहेत आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. आता इथं आपल्याला जसे पाहिजेत ना तसे तुकडे करायचे, म्हणजे मोठे मोठे गोल गोल केले तरी चालतील, पण बारीक जर केले ना तर केळ्याचा जो गोडवा आहे तो त्या पदार्थामध्ये छान उतरतो. म्हणून मी जरा असे तुकडे करून घेतलेत. अजूनही याच्यापेक्षा बारीक केले तरीही चालू शकतात, जसे आपल्याला आवडतील त्या पद्धतीने ह्याचे छानसे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता तुकडे करून झालेत आणि मी ती बाजूला ठेवलं आहे. एक दुसरा बाऊल घेतला आहे आणि त्या बाऊलमध्ये दही काढून घेतलं आहे. आता हे दही आहे ना, हे मार्केटमधलं आहे, डब्यामधलं दही. पण जर अशा रेसिपीज ज्या कोशिंबिरीसाठी वगैरे आपण रे दही वापरतो ते घरगुती असेल तर उत्तम. म्हणजे आंबट गोड चवीचा, अतिशय आंबट दही घ्यायचं नाही आहे, गोडसर दही असेल ना तर ते घ्यायचं आहे. तर इथे दह्यामध्ये दह्याला थोडंसं फेटून घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी साखर आणि किंचित असं सैंधव मीठ टाकलं आणि ते पण छान फेटून घेतलं आणि आपले केळ्याचे तुकडे त्यामध्ये टप्प्याटप्प्याने मिक्स करायचे आहेत. मी थोडेसे टाकले आहेत आणि ते थोडे मिक्स करून झाल्यानंतर उरलेले केळ्याचे जे तुकडे आहेत ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व केळ्याचे तुकडे आपले मिक्स करून झाले. छान मिक्स करून घ्यायचे. म्हणजे कसं असतं, दही तर गोडसर घेतलेलं आहे, साखर आहे, पण केळ्याचा सुद्धा गोडवा त्यामध्ये उतरायला पाहिजे. आणि ह्या डिशला खूप छान असा लुक देण्यासाठी आणि टेस्ट देण्यासाठी, कारण की डाळिंबाचे दाणे आपण वरून टाकले ना की क्रंच येतो. आता हे मऊ मऊ सगळं आहे, केळी मऊ, दही असं स्मूथ असतं आणि डाळिंबाचे दाणे टाकले की छान क्रंच येतो. तुम्हाला जर ही recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.